विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन करणाऱ्या शिक्षकाला बेदम चोप. नराधम शिक्षकाचा विद्यार्थिनीवर छेडछाडीचा प्रकार. नको तिथे हात अन अश्लील शब्दांचा वापर. नराधम शिक्षकाचं मुलींसोबत गैरवर्तन. Kolhapur जिल्ह्यातील सेनापती कापशी येथील न्यायाधीश रानडे विद्यालयातील सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला वय वर्ष 55 याच्यावर वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप होताच पालकांचा संताप अनावर झाला. त्यांनी शाळेच्या आवारातच त्याला बेदम चोप दिला. या घटनेने संपूर्ण कापशी गावात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून बाजारपेठ बंद ठेवून ग्रामस्थांनी निषेध फेरी काढली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार निसार मुल्ला हे न्यायाधीश रानडे विद्यालयात सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून विद्यार्थिनींबरोबर अश्लील बोलणे, आक्षेपार्ह वर्तन करणे तसेच मानसिक त्रास देणे असे प्रकार सातत्याने घडत होते. अनेक विद्यार्थिनींनी हा त्रास पालकांना सांगितल्यानंतर अखेर पालकांनी शाळेवर धडक दिली. सकाळच्या सत्रात पालक मोठ्या संख्येने शाळेसमोर जमा झाले. पालकांनी थेट शाळेच्या आवारात घुसून मुल्ला यांना पकडून बेदम मारहाण केली. त्यांना शाळेच्या कार्यालयात लपवण्यात आले असता संतप्त पालकांनी तेथेही घुसून त्यांना चोप दिला. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी निसार मुल्ला यांना ताब्यात घेतले. मात्र पोलीस गाडीने त्यांना नेत असताना पालकांनी गाडी अडवून त्वरित कठोर कारवाईची मागणी केली. सहाय्यक पोलीस उपअधीक्षक AB Pawar यांनी घटनास्थळी येऊन पालकांना कठोर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर गाडी सोडण्यात आली. विशेष म्हणजे यापूर्वीही निसार मुल्ला यांच्याविरुद्ध मुरगुड येथील शाळेत मुलीशी गैरवर्तन केल्याची घटना घडली होती. त्यावेळीही पालकांनी त्याला बेदम चोप दिला होता. त्या घटनेनंतर त्यांची बदली कापशी येथील रानडे विद्यालयात करण्यात आली होती. मात्र तिथेही त्यांनी आपली विकृती सुरूच ठेवली असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेनंतर कापशी गावात संतप्त वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थ आणि पालकांनी निषेध फेरी काढून मुख्य बाजारपेठ बंद ठेवली. अशा विकृत शिक्षकांना शिक्षण क्षेत्रात थारा देऊ नये अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kolhapur.